2 वर्षापासून जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, टोकनवर चालते, टोकनवर. एकही कार्यकर्त्याचं काम बिना टोकनचं करत कोणीच करीत नाही. अधिकारी त्याचा मी साक्षीदार आहे. आपण पवनसुत निवासस्थानी जी बैठक आयोजित केली, या बैठकीला उपस्थित असणारे सर्व प्रमुख कार्यकर्ते, या स्टेजवर विराजमान असलेले सर्व पंचायत समिती सदस्य, प्रतिष्ठित कार्यकर्ते, बोराडे दादा अध्यक्ष, बंधू आणि भगिनींनो, आज आपण यासाठी हा बैठकीचं आयोजन केलेलं आहे की केज तालुक्यामध्ये बजरंग बाप्पाच्या विचाराच्या, आपल्या बाप्पांना मानणाऱ्या बहुतांश ग्रामपंचायती निवडून आलेल्या आहेत.
दोन चार घेऊ शकतात.
आता आपण बऱ्याच जणांचं सर्व प्रमुख प्रमुख सरपंचाचं ऐकून घेतलंय. सर्वांची खदखद एकच आहे की आपल्याला कुठेतरी कामासंदर्भात डावललं जातंय. गेले 2 वर्षापासून जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रशासक आहे. जोपर्यंत माननीय बाप्पा हे जिल्ह्याचे, जिल्हा परिषदेचे पदाधिकारी होते, तोपर्यंत एकाही कार्यकर्त्याला अडचण निर्माण झाली नाही. किंबहुना जे मंत्र्या, खासदार, आमदारांना लाजवेल असा निधी बाप्पांनी उपलब्ध करून जिल्हा परिषदच्या माध्यमातून हा गाडा चालवलेला होता. परंतु गेली 2 वर्षापासून निवडणुका नसल्यानं ह्या अडचणी या स्तरावर निर्माण झालेल्या आहेत. या ठिकाणी 3 पक्षाचं सरकार, त्यामध्ये जी ग्रामपंचायतची कामं असतात, ग्रामपंचायतच्या हक्काची कामं असतात, जिल्हा नियोजन समितीची कामे असतात, जिल्हा वार्षिक नियोजनाची असतील किंवा नवबौद्ध घटकाचा विकास असतील, तांडा वाड्या वस्त्याचा विकास असेल, ही सर्व कामं ग्रामपंचायतच्या हक्काची आहेत. परंतु ही वाटप करताना कुठंतरी बाप्पांच्या कार्यकर्त्यावर अन्याय दिसून येत आहे, अन्याय होत आहे. ही खदखद आता लपून राहिलेली नाही. जर वडून प्रयत्न करून चकरा मारून काम मिळवलं तर या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधीकडून त्यांची अडवणूक केली जाते. पंचायत समिती स्तराला बीडीओ मार्फत कामं थांबविली जातात बाप्पाच्या कार्यकर्त्याची. जिल्हा परिषदेला पण तसाच प्रकार आहे. 2 वर्षापासून जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, टोकनवर चालते, टोकनवर. एकही कार्यकर्त्याचं काम बिना टोकनचं करत कोणीच करीत नाही अधिकारी, त्याचा मी साक्षीदार आहे. माझं चॅलेंज आहे, मी जिल्हा परिषदला बी आणि पंचायत समितीला बी टोकन दिल्याशिवाय या सरकारमध्ये आता सध्या कारभार चालत नाही. बाप्पाच्या कार्यकर्त्यावर सतत अन्याय होत आहे, बाप्पावर पण हा अन्याय सतत होत आहे. गेली नगरपंचायतच्या निवडणुकीमध्ये आपल्या नेत्यावर या ठिकाणी अन्याय झाला, स्थानिकच्या पक्षावाल्याकडूनच अन्याय होतो. गेल्या तालुका अध्यक्षाच्या निवडीमध्ये अन्याय झाला, आम्हाला कुठेही विचारात घेतलं जात नाही. गेले दोन दोन पिढ्या झाला आम्ही पवार साहेबांच्या विचाराशी जोडलेलो आहोत. दोन पिढ्यापासून मी स्वतः, माझं कुटुंब पवार साहेबाच्या सोबत खंबीरपणे असं राजकारणात उभं आहे. आमच्याकडे मतं कमी असतील, जास्त असतील, परंतु आम्ही दादा असोत, पवार साहेब असोत, निष्ठेने काम करत आहोत. आणि कुठेतरी संघटनेत काम करण्याची संधी मिळावी, आम्हाला बी संधी मिळावी अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करू, व्यक्त करायलाच हरकत नाही, व्यक्त केली. पण तालुका अध्यक्षाची निवड होत असताना पालकमंत्र्यांना आम्ही मागणी केली की आम्ही तालुका अध्यक्षपदासाठी आम्ही तुमच्याकडे अध्यक्षपदासाठी मागणी करत आहोत, आमचा कुठंतरी विचार व्हावा. परंतु विचार केला गेला नाही, आम्हाला विश्वासात घेतलं गेलं नाही. कमीत कमी आम्हाला विचारलं तरी गरजेचं होतं की काय करायचंय, बसविणं गरजेचं होतं, सगळ्याला विचारात घेऊन अध्यक्षाची निवड करणं गरजेचं होतं, परंतु तसं कुठेही होत नाही, सतत डावललं जातंय. जिल्हा वार्षिक योजनेचा निधी वाटप करत असताना आमच्या गटाला 5 लक्ष रुपये निधी फक्त, विळा गट 5 लक्ष, 5 लक्ष, 10 लक्ष, कुठं एखाद्या गावा एखाद्या दुसऱ्या गटाला 10 लक्ष, अशी थोडीच पद्धत कोट्यावधी रुपयाचे 400 400 300 300 कोटी रुपयाचा निधी वितरित होतो जिल्ह्यात आणि आमच्यावर अन्याय होतो. दलित वस्त्याची कामं असतील, गेल्या जिल्हा परिषद मध्ये 4-2 दिवसात ऑर्डर झाल्या, त्याच्यातले किती कामं आली आपल्या तालुक्याला? आपल्या तालुक्याला एकही काम 1 कोटी 50 लाखात आपला तालुका कसा निपटारला जातो याचा पण विचार करणं गरजेचं आहे. बाप्पाच्या कार्यकर्त्याला ज्या काही दलित वस्तीच्या निधी मिळाला तो निधी पंचायत समिती स्तराला TS थांबवण्यात आलं, जिल्हा परिषद स्तराला TS थांबवण्यात आलं. हा अन्याय कशामुळे आहे? त्याच्यामुळे आपण सर्वांनी खंबीर झालं पाहिजे. बाप्पा काय ऐकत नाहीत, आपण सगळ्याला बाप्पाला ऐकायला भाग पाडू आणि कुठला तरी निर्णय घ्यायचा, निर्णय घेण्यासाठी भाग पाडू असं सर्वजण हात वर करून सांगा की आपण बाप्पाला जरूर भाग पाडू निर्णय घेण्यासाठी. काय ऐकत नाहीत?
बाप्पाला आपल्या कार्यकर्त्याचं ऐकावंच लागेल. कार्यकर्ता हा कुठल्याही संघटनेचा, पक्षाचा आत्मा असतो. जर कार्यकर्ता नसेल तर त्या पुढाऱ्याला अगर पक्षाला काही काही देखील किंमत नसते. सर्व काही कार्यकर्ता तो थ्रू यंत्रणा चालत असते. त्यामुळं कुठंतरी बाप्पांनी हा विचार केला पाहिजे. नाही केला तर आम्ही करायला तुम्हाला भाग पाडू. आमच्यावर सतत अन्याय होत आहे. या जिल्ह्यामध्ये काम करत असताना गेले अनेक दिवसापासून आम्ही निमूटपणे सहन करत आहोत, परंतु आता ही बाब सहन केली जाणार नाही असा आमचा या ठिकाणाहून इशारा आहे. पक्षाच्या वरिष्ठ पातळीवरील सर्व वरिष्ठांना आमच्या सहनशीलतेचा अंत झालेला आहे. आता हा या ठिकाणाहून क्रांतीचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही हा शब्द देतो. आणि माझं 2 मिनिटं लांबत चाललेलं भाषण पुन्हा आटोपतं घेण्याचा मी प्रयत्न करतो. कार्यकर्ते मोडीत काढण्याचा हा प्रयत्न आहे. बाप्पाच्या कार्यकर्त्यांना मोडीत काढायचं आणि बाप्पाचं या ठिकाणचं अस्तित्व संपवण्याचा हा प्रकार या ठिकाणी आम्हाला चालू असल्याचं दिसत आहे. या ठिकाणच्या लोकप्रतिनिधीकडून 90-10च्या स्वरूपात काम असतील, 95-5च्या स्वरूपातली कामं असतील, लोकांनी टोकन देऊ देऊ काम आणलेले सुद्धा लोकप्रतिनिधी मार्फत या ठिकाणी अडवली जातात. त्यांचं खच्चीकरण केलं जात आहे. त्यांना देशोधडीला लावण्याचं काम या मतदारसंघात केलं जात आहे. हा मतदारसंघ या या मतदारसंघ हा मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ असल्याने या ठिकाणी ओपन कॅटेगरीच्या समाजाला नेतृत्व करण्याची संधी मिळत नाही आणि संधी न मिळाल्यामुळं हा अन्याय सतत सहन करण्याची पाळी येत आहे. त्यामुळं आपण सर्वांनी खंबीर होऊन हा बाप्पाला कुठंतरी काहीतरी निर्णय घेण्यासाठी आता नक्कीच भाग पाडू असं मी सर्वांच्या वतीनं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.